हा फॉर्म भरा झटपट, बँकेत योजनेचे पैसे होतील जमा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अर्ज जर चुकला तर त्याला दुरुस्त करता येतो, पण जर अर्ज मंजूर होऊन देखील तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाही तर नक्कीच टेन्शन वाढते. त्यामुळे हे टेन्शन कमी करण्यासाठी आम्ही तुम्हाला एक पर्याय सांगणार आहोत. या पर्यायाचा तुम्ही अवलंब केला तर निश्चित तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे हा नेमका पर्याय काय आहे आणि तुमच्या बँकेत पैसे कसे जमा होणार आहेत हे जाणून घेऊयात. लाडकी बहीण योजनेत तुमचा अर्ज मंजूर झाला असला तरी या योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात येण्यासाठी तुमच्या बँक खात्याला तुमचा आधार नंबर लिंक असणे गरजेचे आहे. जर तो नसेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे जर तुम्हाला हे पैसे बँकेत जमा करून घ्यायचे असतील तर तुम्हाला NPI form भरावा लागणार आहे. हा फॉर्म बँकेत सादर केल्यावर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक होते आणि त्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. खरं तर बऱ्याच वेळेस शासनामार्फत जे पैसे येतात ते DBT पद्धतीने म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने पाठवले जातात. जेव्हा हे पैसे पाठवले जातात तेव्हा त्या ज्या बँक खात्याला NPCI seeding आहे त्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतात. पण बऱ्याच वेळेस असा समज होतो की आपले हे आधार कार्ड आहे हे सगळ्याच बँक खात्याला लिंक आहे, परंतु तसे नसते. कोणत्याही एका बँक खात्याला ते NPCI आधार लिंक होत असते आणि त्याच बँक खात्यामध्ये शासकीय अनुदानाचे पैसे जमा होतात. जर तुम्हाला हा फॉर्म शाखेत जमा करून द्यायचा आहे तर ही सर्व प्रोसेस सविस्तरपणे समजून घेऊयात, जेणेकरून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अडकलेले पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. NPCI आधार सीडिंग संदर्भातील प्रोसेस कशी असते? NPCI हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन किंवा बँकेत मिळणार आहे. फॉर्मवर तुम्हाला तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटोसुद्धा चिटकवणे आवश्यक आहे. बँकेचे नाव, बँक शाखेचे नाव, तुमचा खाते क्रमांक, खातेदाराची सही आणि खातेदाराचे नाव फॉर्मवर लिहायचे आहे. आधार कार्ड आणि पासबुकचे झेरॉक्स तुम्हाला या फॉर्मसोबत जोडायचे आहे. हा फॉर्म तुम्हाला बँक खात्यात जमा करून द्यायचा आहे. ही प्रोसेस बँकेकडून पूर्ण झाल्यानंतर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर ही प्रक्रिया लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून आपले लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होतील.